भजनाची गाणी येतात.
एक नंबर बोलता.
अरे तो व्हिडिओ दाखवा. हरिनामाची पहाट झाली चंद्रभागेच्या तीरावरी.
ह्यांच्या घराकडे पण एक म्याऊ निघाला छोटासा. दोन असं दोन.
दोन दोन गेल्या वर्षी होत ना होते ना, त्याच्यापेक्षा वेगळे वेगळे गणपती त्यांच्याकडे असतात, दरवर्षी वेगळे वेगळे.
हा. नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता आम्ही जातो गणपती बाप्पाचं पाट देऊ. तर आज तारीख असा एक जुलै. एक जुलै पण खूप उशीर झाला असा. धुवून बिवून मस्त की रेडी करून ठेवलो होतो.
येस.
माझा प्रॉब्लेम इलेलो, त्याच्यामुळे थोडा आधी जाणार असतो, त्याच्यामुळे रवला.
हां
आणि मग म्हटलं नवीन गाडी आणायच्या, नवीन गाडी आणलं, मग ती आज घेऊन जातलो गणपतीचं पाट देऊ. गणपती बाप्पा ते आपल्या असे दिसतले ना बरेच.
हां, तिकडे बनवलेले असतले. कुठचं सांगायचं तो ते जाऊनच आपण सांगू.
हम्म
तर असं असं उशीर झालो. दरवर्षी आम्ही दोन महिने आधीच देतो, दोन महिन्याच्या पेक्षा आधी देतो. तर यावर्षी किती आता दोन महिने राहिले.
दोन महिने हो, दोन महिने पण नाही, एक ऑगस्ट म्हणजे एक महिना आणि नंतर किती पंचवीसला काहीतरी आहे ना, पंचवीस का सत्तावीस, सत्तावीस सत्तावीसला गणपती बाप्पा आहे, म्हणजे एक महिनो आणि सव्वीस दिवस.
हो, दोन महिने राहिले तसे. सत्तावीस.
आजचा पण दिवस मी काउंट करत नाही, एक तारीख दिलेली आता सव्वीस नाही तर चोवीस पंचवीस.
हां, आणि वाजन गेल्यावर पाच, त्यामुळे बघूया आता. चला.
चला आपण जाऊया तिकडे गणपती शाळेत. हा चला.
हां,
आणि खडे जाताना ते पोईपला मग हिवाळ्यात देतो आम्ही आमच्याकडे.
हिवाळी हिवाळी परबवाडी.
अच्छा ओके, आमच्याकडे तिकडे सुनवारात कणकवली दिलं जातं. तर आता हिवाळ्यात जायचं असा. मग वाटलं मगपासून पोई पोईप करते, ते पोईपला जायचंय.
ओके, बघितलं नाही हिवाळी
अच्छा ठीक आहे, चला. हा नवीन गाडी बाहेर काढतात, कशी झाकून ठेवतात बघा.
कशी म्हणजे कवर नाही अजून घेऊ पण.
हम्म. मी गाडी आणल्यापासून आता हे दुसऱ्या टायमिंगला बसले गाडीवरती. एक म्हणजे डबल सीट तुमच्यासोबत बसले नाही अजून. फर्स्ट टाइमला फक्त गाडी चालवली ती, आणि आता सेकंड टाइमला बसले असं आहे मी इथे. गाडी आणलं एकदा एकदाच फक्त तुम्ही बाहेर गेलात ना, फक्त ते हे वहिनींचा हे होता, काय म्हणतात ते, वहिनींच्या आईचं हे काय म्हणतात ते, सत्कार सोहळा, सत्कार सोहळा, निर निवृत्ती सोहळा.
हां, नाही दोनदा गेले. विरणवरती गेले तर निवृत्ती रिटायर्ड.
हम्म त्याच्यासाठी घेऊन गेलेले ते एकदा. आणि आणि कधी
आणि संध्याकाळी सकाळी त्या
हा सकाळी पण एकदा घे म्हणजे तिकडेच गेलेले आणि संध्याकाळी पण तिथेच गेलेले.
विरणवर
पण मी आता पहिल्यांदा जातोय. चला.
हम्म.
बाहेर पडा पडा बारीक पाऊस इलो. आई येतो आ
हम्म. शिवराय आता.
शिवर आता. चला रेनकोट घालूनच जाऊया, परत परत थांबाक नको. हे लाडू घाबरलो, त्या वहिनींचो आता कुत्रो इल्लेलो त्याका बघून घाबरलो.
शेपटो.
<laughs> जेव्हा माझे हे तेव्हा रेनकोट.
हम्म.
चला रेनकोट घालून जाऊया. पाऊस नकरे करूक लागलो, जरासं शिवारा पडल्याने आणि गेलो. हेनीच फक्त ह्या घातल्याने असा रेनकोटचा वरचा टोपरा पायजामा नाही घालूक असा त्याच्यावरचो, मी तर नाही घालूक. किती वेळा घालायचो काढायचो घालायचो काढायचो, मग कंटाळा येता.
कसं वाटतं पाठी बसान?
पाठी बसून मजा नाही येत.
नाही ना.
नाही हिवाळ्यात पोचलोच असो. या साईडला आपल्याक जाऊचा आणि इकडे विरणवरती जाऊचो असतो.
सरळ मालवण.
हा विरण मालवण. आता हिवाळे काळात पाणी या.
पावना देवी.
पावना देवी मंदिर हिवाळे. तर कोणतरी अजून पण पाठ घेऊन येतात. होय होय. हे काय होतं हो?
ते मंडप.
तसं नाही, अशी काय
इथूनच अरे वरती जायचं इकडे.
ओके, म्हणजे ते दुसऱ्याकडे घेऊन जातात का पाठ?
तू आधी नाही येईल. तू नाही, त्याची थंयसून वर येते.
अच्छा ओके.
तू आधी नाही येईल.
मी नाही कडे उका
अरे आपलं लवकर येईल.
पोचलो. हे चप्पल काढाव.
काढू इथे कपडे.
हम्म काम चालूच असा.
नाव
हो नाव टाकलेलं असा, असगनी गुरुजी काहीतरी टाकलेला असा. हा सावंत गुरुजी. तर हे बघा हे गणपती थोडे झाले म्हणजे असं हे करून झालेले असत, तयार करून झालेले आहेत. तिथे पण ती एक शाळा असा ती असा ती तिथे पण गणपती ठेवलेले असत. तगडे सुरुवात नाही केली हा.
तिकडे पण असतं फुल.
ओके. आयला केवढं मोठं गणपती बाप्पा असा बघा, तुमचं अर्ध खांद्यावर लय मोठा गणपती बाप्पा ह्यो.
शरद काका.
साचा काय नाही.
काय येतो
हम्म, हे बघा
भारी. शरद काका.
हे
हम्म.
मग काही बोलतात हे काका गणपती चांगलं बनवतात.
यांची शाळा.
अच्छा.
हे लहानपणापासून गणपती. माझे व्हिडिओ नाही बघितलं?
नाही
यांचंही होतं माझ्या वेळेवर,
हा
कोणाचं आमचं होतो.
यांचंही होतं, तुमचंही होतं.
होतं.
हा
दहा वर्ष दहा वर्षापूर्वी होतो.
हा हा.
हा हा हा. पूर्ण हाती भारी वाले गणपती.
हम्म.
यावर्षी कायच बनवला हाती?
यावर्षी सगळे नवीन होते गणपती
हा
सगळे.
हातान बनवूनच व्यवसाय मोठं होता, नवीनच तू बघ गेला म्हणजे तू
हा
हा
व्हिडिओ
हे दाखवतो
हो वेगळे हो बरोबर समजतं ना व्हिडिओ गेल्या वर्षी
एक दोन जुने फक्त म्हणजे ते लोकांना लागतोच ना तोच
हे बघा.
हम्म.
तोच
हा हा
हा
ते करतो. काही लोकांचे ठरलेलेच गणपती असतात.
हा दरवर्षी नाही तर कोणाकोणाचे ना सेमच.
हां, ते बदलत नाही
गेल्या वर्षी होत ना होते ना त्याच्यापेक्षा वेगळे वेगळे गणपती यांच्याकडे असतात दरवर्षी वेगळे वेगळे.
हा.
दरवर्षी वेगळे.
Thank you.
<laughs> Party माग फक्त कॉंग्रॅच्युलेशन केलं.
वहिनी पार्टी घेऊनच लोक सांगायचं होतं ना.
<laughs> गाडी घेतल्या म्हणून पार्टी माग.
घराकडे येऊ एक दिवशी सगळ्यांनी मस्तपैकी होममेड काहीतरी बनवूया.
हम्म.
बाहेर जाय टायमिंगला खातो.
ह्याच्यात हे मिक्स करतो वाटतं माती. हा लगदाची माती बरोबर.
लगदा
दुसरा इला पार्टी माग.
हा पार्टी हवी.
हा म्हणजे आमका पण गावात
मी नाही घेतले गाडी, हिने घेतले ना.
नाही याच्या नावावर केलंय.
माझ्या नावावर काय नाही, स्वतःच्याच नावावर असा.
तो किती होता?
नववी.
नववी. आणि बाबलो पाचवी.
पाचवी.
तू गो याचं नाव काय आता?
सहावी. माझं नाव काय माहिती का?
सिद्धी. सिद्धी तिसरा होता. आणि याचा वैष्णवी.
वैष्णवी.
हा कोण हा कोण हा?
हा हेच.
ही ती आत्ते काय बोलताय ते पिशवी आणू लागली.
हा संतोषची. तर आत्तेकडे इलो, संतोषची आत्ते आमच्या वाडीतल्या. आणि गणपती पण त्यांच्याकडेच असतं आमचं. आता झाली किती सात आठ वर्ष झाली हेच गणपती असतं.
तर ह्यांच्या घराकडे पण एक म्याऊ निघाला छोटासा. दोन असं दोन मस्त गोड गोड खेळतात ना.
दोन होत दोन.
आणि हे नी <laughs> तुमच्यासारख्याच दिसता. <laughs> गोड आहे ना पण.
हम्म. त्याचा कलर भारी आहे, डार्क वाघ बिबट्यासारखं.
हम्म. जाऊया घेऊन.
हा लाडू बरोबर खेळात.
लाडू सोबत काय लाडू नुसतं असं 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 करत राहते का? आ
भारी आहे. हो तावो.
बोलवा त्याला. हेंका मांजरांची लय आवड असा.
एकावर एक फ्री.
एकावर एक फ्री, दोन दोन माऊ.
भारी आहेत ना हे खेळा, हे भारी की दोन असली की खेळतात बाई.
हम्म हम्म
भियाली माका. अरे काय नाही, तुमच्याच घरात आहे. याचं नाव काय हा?
चमके.
चंप्या. किती वेळा वाघान धरलं ना?
तीन खेपो त्या.
तीन वेळा. बापरे, वाघान पकडलं ना एकदा तर खालती नरडो पकडलं त्याने, तरी पण वाचला त्याच्याच.
हम्म.
चंपू.
काय नाही करू जागा पक्ष हिला काय भोगशी भोगतला मग काय नाही करू.
<laughs> हा,
बघ बघ बघ.
ओळख झाली आता. होय. मग तुमच्याकडे बुवा कोण हा?
भजनाची तयारी आतापासूनच सुरुवात केलंय बघा.
हा बरोबर, त्या क्लासाक जाता ना. मग अशी इल्ला ता गपरा ऐका. वा बुवा. <laughs> क्लासला जात होता. म्युझिक तरी मार. खायची माहिती हा त्याचं गाणं गो लेटेस्ट
तसली नाही शपथ.
दिलवर दिलवर
दिलबर नाही
ती भजनाची गाणी येतात.
तीच एक नंबर बोलता.
अरे तू व्हिडिओ दाखव ना. ए होय.
पण शिकता ना तू? दीड वर्ष झाला.
हम्म.
मग भजनातला गाणं म्हणू घे.
तू व्हिडिओ बंद कर.
हा व्हिडिओ नाही करत. <laughs> नाही टाकत मी, फक्त असाच ठेवतोय.
हो का? अं, काय बोला?
कायचं फेमस कायचं गाणं भजनातलं भारी म्हणतात.
साकेत.
वाजपी होय वा, मी वाजू. <laughs> तुका कोणी दिलंय?
एकान चक्की वाजवा.
ते ना हे तुमका.
<laughs> अरे वा, माका गुलाबी.
ए चक्की नको रे वाजू. गजल.
हा
हरिनामाची पहाट झाली चंद्रभागेच्या तीरावरी. हरिनामाची पहाट झाली चंद्रभागेच्या तीरावरी. चला स्मरूया भाविको जय जय राम कृष्ण हरी. चला स्मरूया भाविको जय जय राम कृष्ण हरी. चला स्मरूया भाविको जय जय राम कृष्ण हरी. हरिनामाची पहाट झाली चंद्रभागेच्या तीरावरी. हरिनामाची पहाट झाली चंद्रभागेच्या तीरावरी. चला स्मरूया भाविको जय जय राम कृष्ण. चला स्मरूया भाविको जय जय राम कृष्ण हरी.
चला स्मरूया भाविको, जय जय राम कृष्ण हरी. ज्ञानदेवाने पाया रचिला, हरिनामाचा झेंडा रोविला. हरिनामाचा झेंडा रोविला, हरिनामाचा झेंडा रोविला. तुकोबाने केला गड समर्थ, रामकृष्ण हरी अमर झाला. रामकृष्ण हरी अमर झाला, रामकृष्ण हरी अमर झाला. हरिभक्तीने पावन झाली नाम्याची पायरी. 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 जय जय राम कृष्ण हरी. चला स्मरूया भाविको, जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
ए, भारी. हे तू खंय जाता शिकाक?
तिथेच नाही जात तो, असंच राहत होता, खाली होता.
मग गरज आता का शिकायची? ए आणि तू काय जातो? ए चक्कीवाल्या, तू तू काय जातो शिकाक?
तुम्हाला तुम्हाला माहिती आहे एवढं गरज आहे ती.
हा हा माका ठेको समजता.
तुमका आता हो.
शिकाक जा बाबू.
ते का सांगतात तो सांगता ऐकत नाही.
आणि हे चक्कीवाल्या तू पण जा शिकाक. चक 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 चक. तू काय शिकतो गो?
पेटी
पेटी येता वायच वाय जाता.
काय?
अरे वा, फुल माळले ना. आता घराक चाललो. घराक म्हणजे विरणवर चाललो.
हम्म.
लय उशीर झालो, सात वाजत गेली. आई गाडी घालतली
नको जाऊया आता विरणवरती, उशीर जातो ना.
का बघूया चल,
खाया तुम्ही?
मी नंतर खाते. कसो आ जे आपण ताजे बनवतो ते बरे लागतात की हो?
आपण चालेल बनवले
ओके. किती असतात त्याच्यात? पाच सहा असतील.
पाच सहाच्या वरती असणार.
हम्म
बाबांक
हम्म बाबांकडे देऊया.
सकाळचे आता किती वाजले? साडेसात वाजलेत. कारण काल उशीर झाला आमका घराकडे, आठ साडेआठ झाले, कारण विरणवरती गेलेलो. कारण माझा एक ड्रेस शिव द्यायचो होतो, मग म्हटलं म्हणजे ड्रेस पीस दिलेलो होतो, पण तो चांगला असं म्हटलं शिव घेते, तर ते काका भेटले नाही, तर आपण काम झालं नाही. आणि नंतर काय केलं मग थोडं काय काय काम होतं, काय काय घ्यायचं होतं, छोटी छोटी वस्तू, मग ते घेतलं. मग साडेआठ वाजले घराकडे येईपर्यंत. आणि आम्ही त्या दिवशी ही वृक्षारोपण केलेला होता, झाडा लावलं हो ही.
तर हे बघा लालवाला फुल इला ह्याच्यावर, ही वेगळी वाली, हे बघा डबल फुल असा ह्यावाला, हे का पण लाल फुल इला. आणि हय तगर लावलेला असा, तगरांक कळी येतात. आणि हय दोन गुलाब लावलेले आहेत, दोन तीन असत. त्या दिवशी एक फुल भेटलेला ह्याच्यावरती. तर आमका गणपती बाप्पाच्या थंय शाळेत ना जास्त शूट करूक भेटला नाही, कारण हे जे अजून रंग रंगवूक चालू नाही केलेला, म्हणजे रंगवूक चालू करतले ते आम्ही तांकां सांगितलं की आमकां जरा सांगा मग आम्ही लोक येतो म्हणून. मग नंतर त्याच्यानंतर परत एकदा आम्ही भेट देतलो गणपती बाप्पाच्या शाळेत. आणि कलर काम कसं करतो तो पण जरा शूट करून घेऊचा, म्हणजे कसं केलं जाता. तर आजचा व्हिडिओ हयच थांबूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.